सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवर आणि सह्याद्री पर्वताच्या उंच रांगांमध्ये असलेला ऐतिहासिक रांगणागड मागील काही वर्षात पर्यटक तसेच गिर्यारोहणास येणाऱ्यांसाठी औत्सुक्याचा विषय बनला आहे सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्यातील नारूर या गावातून या रांगणागडावर जाण्यासाठी पर्यटकांना वनविभागाकडून विशेष सुविधा देण्यात येत आहेत दरवर्षी या गडावर हजारो पर्यटक भेट देत असून यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातही पर्यटन वाढीस चालना मिळत आहे रांगणागडावर जाणाऱ्या पर्यटकांसाठी सिंधुदुर्ग वनविभागाने नारूर या गावाच्या पायथ्याशी प्रवेशद्वार बनविले आहे या गडावर जाण्यासाठी सरळ सोपे दगडांनी बांधलेले मार्ग विश्रांतीगृह जेवण बनविण्याची सुविधा स्वच्छतागृह वन्यजीवप्रेमींसाठी मचाण व्यवस्था केली आहे मागील काही वर्षात रांगणागडावर जाणाऱ्या पर्यटकांमध्ये वाढ झाली असल्याने स्वच्छतेच्या दृष्टीने उपाययोजना करण्यात आल्या आहेत ज्यामुळे पर्यावरणाला कोणताही धोका निर्माण होणार नाही ऐतिहासिक महत्त्व असलेल्या रांगणा गडावर मागील काही वर्षात पर्यटक येणाऱ्यांची संख्या वाढत आहे येथे येणाऱ्या पर्यटकांना सुविधा देण्यासाठी नारूर गावात होमस्टे निर्माण केले असून गडावरही पर्यटकांची राहण्याची आणि जेवणाची सोय स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून करण्यात आली आहे यामुळे हा गड पर्यटकांना भुरळ घालत आहे गडाचा पायथा आणि गडावर स्वच्छतेच्या अनुषंगाने स्वच्छता मोहीम राबविण्यात येतात येत्या सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी मोठी स्वच्छता मोहीम राबविण्यात येणार आहे इव्हन सिंधुदुर्ग किल्ल्याचं जे बांधकाम झालं ते सुद्धा रांगणा किल्ल्याच्या अधिपत्याखाली झालेलं आहे त्यामुळे या गडाला तेवढं महत्व आहे त्यामुळे स्वतः महाराज म्हणतात एक रांगणा खबरदार तर सर्व काही सुरक्षित तर अशा या किल्ल्यावरती आपण आज ट्रेक करणार आहोत संख्या खूप मोठी आहे मला वाटतं आमच्या गावातून एवढ्या मोठ्या संख्येनं जाणारा हा पहिलाच ग्रुप होता बंगलामध्ये की नाही वेगवेगळे प्राणी पक्षी आढळतात आणि हा प्राणी बघितलाय का कोणी आहे खारुताई जशी असते कसा ता दिसतो आणि महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे आणि इथे बऱ्यापैकी आढळत होतो आणि ह्याची एक टेक्निक असते की हा जेव्हा घरटे बांधतो ना तेव्हा तो वेगवेगळ्या ठिकाणी बांधतो म्हणजे एकच घरटा असत नाही त्याचा ही त्याची एक डिफेन्स टेक्निक आहे की चार पाच झाडांवरती घरटे असतात म्हणजे वरून कोणी जरी त्याच्या पिल्लांना पकडायला आलं तरी ते कन्फ्यूज झाले पाहिजे त्याच्यासाठी आहेत तशाचप्रमाणे बरीचशी फुलपाखरं जवळपास अडीचशे प्रकारची फुलपाखरं दोनशे अडीचशे प्रकारच्या रानभाज्या ज्या ठिकाणी आहेत पण आपला ग्रुप सगळा मोठा आहे त्याच्यामुळे सगळ्यांना जर आपण माहिती देत बसलो तर वरती पोचायला आपल्याला उशीर होईल आणि हत्तीची सोंड माती हा जो पॉईंट आहे तो आपला करायला लागेल आपण वरती जाऊया सगळी माहिती घेऊया रागनागड वर जाण्यासाठी नारूर हा सगळ्यात सोयीस्कर आणि सोपा रस्ता म्हणून पर्यटक याचा पुरेपूर वापर करत असतात रागाणागडाच्या पायथ्यावरून जाण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटने वन विभाग सावंतवाडी मार्फत कडवल क्षेत्र त्या दरम्यान सावंतवाडी वन विभागाने पायवाट ही चांगली केलेली आहे पूर्ण पायवाटेला जाण्यासाठी दोन्ही साईडने रॅम्प बांधून प्रत्यक्ष जाण्यासाठी चांगला रस्ता गडावर जाण्यासाठी केलेला आहे त्याच्यामुळे इतर जे काही रस्ते आहेत ते डोंगर डोंगर दरातून खास कळग्यातून जाण्यासारखे रस्ते आहेत पण हा मुख्य रस्ता एकदम सोयीस्कर आणि सोपा रस्ता कमीत कमी एक माणूस चाळीस ते पंचेचाळीस मिनिटापर्यंत गड सर करू शकतो असा सोयीस्कर रस्ता वन विभागाने करून दिलेला आहे तरी पण सर्व पर्यटकांना अशी एक विनंती आहे की आपण सर्वांनी सर्वात सोयीस्कर रस्ता नारूर च्या दरवाजाकडून जाणार हा सर्वात सोयीस्कर रस्ता सर्वांनी अवलंब करावा फॉरेस्ट डिपार्टमेंट तर्फे इथे पर्यटकांना विश्रांतीसाठी उंच मनोरे बसण्यासाठी बेंच आणि बस जागा बसण्यासाठी असे सा, छप्पर करून केलेली जागा इथे पर्यटकांनी केलेल्या आहेत तसेच सध्याच काही दिवसापूर्वी इथे रागनागडाच्या भाषेची एक दुर्मिळ सापाची प्रजाती इथे आढळलेली आहे आणि त्याची संशोधकांनी नोंद केलेली आहे असं दुर्मिळ साप फक्त आपल्या रागनागडाच्या या खोऱ्यात भेटलेला आहे तसेच या ठिकाणी आपला जो राज्य राष्ट्रीय प्राणी मानला जातो शेकरू हा ही हा मोठ्या प्रमाणात इकडे आढळतो तसेच वाघ आणि इतर बटरफ्लाय पक्षी आपल्याला विविध पक्षी जे आपल्या परिचयात नसतात असे पक्षी आपल्याला इथे या निसर्गरम्य परिसरात ट्रेकिंग करताना अनुभवता येतात आणि विविध प्रकारची वन औषधी झाडे या पूर्ण वेळी आपल्याला जी आपल्याला माहीत नसतात अशी वन औषधी झाडे पण इथे आपल्याला संशोधक घेऊन त्याचा शोध घेत असतात की ही कुठल्यासाठी औषधी आहे काय आहे असे अनेक प्रकारचे वन्य निसर्ग संपत्तीने नटलेलं असं हे नारुळ गाव विविध वन्य प्राणी असेच वन्य प्राण्यांचा वावर ही आपल्या नारुळ गावात गाड्याच्या पायथी जाताना दिसून येतो शिवराय माझं नाव किशोर सरनोबत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन असलेला रांगणा किल्ला प्रसिद्ध गड आणि या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला समृद्ध असा नारुरगाव या गावचा मी रहिवासी आहे आणि मी रांगणागडावरती टुरिस्ट गाईडचं काम करतो त्याचबरोबर संपूर्ण सिंधुदुर्गमध्ये टूर ऑपरेट करतो आणि रांगणागडावरती सध्या पर्यटकांचा ओघ जास्त आहे कारण या रांगणा किल्ल्याला अनन्य साधारण असं सा महत्त्व प्राप्त झालेलं आहे कारण कोल्हापूरच्या तेरा किल्ल्यांपैकी कि एक एकमेव किल्ला त्याचबरोबर सिंधुदुर्गमध्ये जेवढे किल्ले आहेत त्याच्यामध्ये ट्रेकिंगसाठी सगळ्यात बेस्ट किल्ला हा आहे आणि कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या बॉर्डरवरती तो स्थित आहे आणि इतिहासकालीन पण त्याचं महत्त्व तेवढंच आहे हा बॉर्डरवरती असल्यामुळे सिंधुदुर्ग गोवा आणि कोल्हापूर या तिन्ही भागांवरती वर्चस्व मिळवण्यासाठी रांगणागड ताब्यात असणं खूप गरजेचं होतं आणि याच कारणास्तव या किल्ल्यावरती भरपूर आक्रमण झाली राजे आग्र्यात जेव्हा कैदेत होते त्यावेळी सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम चालू होतं आणि अशावेळी रांगणा किल्ला दुश्मनांच्या ताब्यात गेल्यामुळे स्वराज्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला मग स्वतः जिजाऊ महासाहेबांनी मोहीम काढली आणि रांगणा ताब्यात घेतलेली एक घटना खूप महत्त्वाची आहे इतिहासाच्या दृष्टिकोनातून आणि त्यानंतर इथली सगळी व्यवस्था लावून त्या रिटर्न गेलेल्या आहेत आणि स्वतः शिवाजी महाराज जेव्हा आग्राहून सुटले आणि रांगणागडावरती आले त्यावेळी त्यांनी सहा हजार होण खर्च करून रांगणा किल्ल्याची डागडुजी केलेली आहे आणि त्यानंतर मनोहर मन संतोष गडावरती त्यांनी एक महिना वास्तव्य केलं आहे आपण तहात गमावलेले जे किल्ले आहेत ते परत कसे मिळवायचे याचं सगळं नियोजन तिथे झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मोहिमा काढून आपण कुठल्या मोहिमेवर जायचं आपल्या सरदारांना कोणत्या मोहिमेवर पाठवायचं हे सगळं नियोजन करून धडाधड सगळे किल्ले परत ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे आत्ता पर्यटक या गडाला भेट जास्त देत असतात आता, आता आम्ही टुरिस्ट गाईडचं काम करतो त्याचबरोबर आमचे होमस्टेज आहे नारूर गावामध्ये सरनोबतवाडा हे शंभर वर्षापूर्वीचं मातीचं घर आहे ज्याला आम्ही ब्रीदिंग हाऊस म्हणतो आणि पर्यटकांची राहण्याची सोय तिथे केली जाते त्याचबरोबर नदीच्या काठावरती टेंट कॅम्पिंग होते शेतामध्ये टेंट कॅम्पिंग होते ज्यांना रांगणागडावरती राहायचं असेल त्यांचीसुद्धा जेवणाची राहण्याची सोय आम्ही टेंट कॅम्पिंग वगैरे हो करून अरेंज करत असतो आणि गावातील मुलं यासाठी भरपूर सक्रिय आहेत तरुण मुलं जी आहेत त्यांनी याची ॲडव्हर्टाईज जास्त केली आहे कारण मध्यंतरी जास्त कोण येत नव्हते हो पर्यटक ये आणि अशावेळी सगळ्या मुलांनी एक ग्रुप तयार करून सोशल मीडियावर जास्त भर दिला जेवढे युट्यूबर्स आहेत त्यांना आणलं गेलं गावामध्ये आणि रांगणागडाची ॲडव्हर्टाईज केली गेली आणि या गडाची डागडुजी करणं खूप गरजेचं आहे कारण म्हणजे पुरा पुणे पुरातत्व विभागाने त्याची दखल घेतली आणि सहा कोटी रुपये खर्च करून गडाची डागडुजी केलेली आहे परंतु अजूनही रांगणागडाचा काही भाग कोसळत चालला आहे मग सरकारने त्याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे आणि पर्यटक येतात त्याचबरोबर काही ते गड्याचं पावित्र्य भंग करण्याचा सुद्धा प्रयत्न करतात मग अशा वेळी कचरा वगैरे साठला जातो मग वेळोवेळी जे शिवप्रेमी संघटना आहेत गड किल्ले संवर्धन करणाऱ्या संघटना आहेत त्या गडकिल्ले संवर्धनाच्या मोहिमा राबवत असतात आणि आता येत्या सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरला रांगणागडावरची सगळ्यात मोठी मोहीम स्वच्छता मोहीम होणार आहे आणि याच्यामध्ये राजा शिवछत्रपती परिवार त्याचबरोबर सिंधुदुर्गमधील जेवढ्या शिवप्रेमी संघटना आहेत त्या सगळ्या संघटनांना एकत्र करून जवळपास तीन हजार ते चार हजार मावळे रांगणागडावरती स्वच्छतेसाठी उपस्थित असतील धन्यवाद